संजय साबळे राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धेसाठी पात्र. चंदगड तालुक्याच्या शैक्षणिक क्षेत्राला मोठा सन्मान. नवोपक्रमातून शिक्षण क्षेत्रात प्रेरणादायी कार्य. राज्यस्तरीय नवोपक्रम स्पर्धा 2024-25 अंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यात आयोजित जिल्हास्तरीय स्पर्धेत the new English school चंदगडचे उपक्रमशील शिक्षक संजय साबळे यांनी द्वितीय क्रमांक पटकावत चंदगड तालुक्याचं नाव उज्ज्वल केलंय. त्यांच्या या उल्लेखनीय यशामुळे त्यांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. स्पर्धेत माध्यमिक शिक्षक गटातील 26 स्पर्धकांनी आपल्या उपक्रमांचं सादरीकरण केलं होतं. त्यापैकी 7 स्पर्धकांनी यश संपादन केलं, तर 5 स्पर्धकांची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. संजय साबळे यांच्या या यशाबद्दल the new English school आणि न भू पाटील ज्युनियर कॉलेज चंदगड येथील सर्व सेवकवृंद तसंच चंदगड तालुका मराठी अध्यापक संघाच्या वतीनं त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करण्यात आलं. शिक्षण क्षेत्रातील नाविन्यपूर्ण उपक्रम राबवून विद्यार्थ्यांसाठी प्रभावी शिक्षण पद्धती विकसित करण्याच्या त्यांच्या प्रयत्नांमुळे त्यांचा नवोपक्रम शिक्षण क्षेत्रासाठी प्रेरणादायी ठरलाय. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा व्यक्त करण्यात येत आहेत.